तर आज आपण ठरवल्याप्रमाणे 6 वाजले आणि 6, 6:15 झालेले आहे. तर आपण सांगितलं होतं की आपल्याला जो म्हणजे रात्री 9 वाजता घेतला लाईव्ह की त्रास होतो लोकांचा कमेंट, तर त्याच्यामुळे आपण जो लाईव्ह आहे हा, तर माझा आवाज तुटतो का? तर 6 वाजता घेतलेला आहे आपण आज लाईव्ह. आणि इथे जागा वगैरे नाही आहे बसायला, वरती आली मी, घरात अंधार पडते थोडंसं अशा वेळेस. तर इथं बघा ठेवतो आणि मुतले काय काय माहीत कोणी इथं सुबाबा शिकेली छी. तर सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमस्कार. तर आज आपण पेमेंटबद्दल बोलणार आहे. तसं आपला 9चा रोजचा लाईव्ह राहत होता, पण काही कारणास्तव आपण 6 म्हणजे 6 किंवा 8 या दरम्यान आपण लाईव्ह घेणार आहे असं आपण ठरवलेलं होतं. तर तोच लाईव्ह आता आपला चालू आहे. तर जे मानधन आहे केंद्राचं आणि राज्याचं, तर आमच्याकडे जे एप्रिल आणि मेपासूनचं मानधन मिळालेलं नाही आहे. हाय हाय दादा, प्रथमेश दादा, कुठून बोलत आहात, कुठून बघत आहात मला? तर खूप दिवसाचं मानधन असं मिळालेलं नाही आहे. आणि एक महत्त्वाची माहिती मला आज भेटली की हे जे मानधन आहे तर आपलं जे ASHA आणि गटप्रवर्तकचे जे सॉफ्टवेअर होणार आहे, मात्रा ॲप म्हणून आहे ते, तर ते ॲप बनण्याच्या उद्देशानं त्याच्यावर काम चालू आहे, प्रोसेस चालू आहे. आणि जे त्यांच्याकरता ANMचे नंबर आणि गटप्रवर्तक आशांचे जे नंबर असतात, मोबाईल नंबर आणि बाकीची जे माहिती असते, तर उपकेंद्र कोणतं आहे काय वगैरे वगैरे, तर ते नसल्या कारणानं त्याला विलंब होत आहे असं मला आज कळलं. तर तेच मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि त्याच अनुषंगाने जे आपलं पेमेंट आहे तर ते पण आपलं त्यांनी रोखून धरलेलं आहे. तर लाईव्ह इकडे बघा, इकडे इथे दिसते व्यवस्थित. तर आपलं पेमेंट त्यांनी रोखून ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी आपण आज काल जेव्हा काल तारीख किती होती, 28 तारीख, तर कालच्या तारखेमध्ये मी कॉम्रेड DL Karad sir यांच्याशी माझं बोलणं झालं फोनवर आणि त्यांच्याशी मी बोलली की कॉम्रेड म्हटलं आमचं पेमेंट नाही आहे आणि मेपासून पेमेंट नाही आहे केंद्राचं आणि राज्याचंसुद्धा जुलैपासून पेमेंट नाही आहे. आणि ताई हाय. तर ते आम्हाला म्हणजे कसं आहे, आता सणासुदीचे दिवस आहे आणि तसं पण ज्या आशा भगिनी आहे किंवा ज्या गटप्रवर्तक भगिनी आहेत, तर सर्व ज्या आहे काही एवढ्या घरच्या म्हणजे सुखी नाही आहे आणि परित्यक्ता किंवा विधवा अशा लेडीज आहेत सर्व. तर त्या कारणाने जे आहे त्यांचं पेमेंट व्हावं असं मी कॉम्रेड कराड सरांशी आज काल बोलली आणि त्यांनी सांगितलं की मी काय तर बघतो, फक्त तुम्ही मला लेखी पाठवा कुठपासून कुठपर्यंत तुमचं पेमेंट मिळालेलं नाही आहे. तर मी काल रात्रीच त्यांना लेखी स्वरूपात पूर्ण पाठवलेलं आहे की कॉम्रेड, या या महिन्यापासून आमचं पेमेंट नाही आहे राज्याचं आणि केंद्राचं. तर ते म्हणाले की आता याच्यावरती आपण काहीतरी कारवाई करूया. तर बघूया आता 2-3 दिवसामध्ये काय होतं, कारण की पेमेंट मागंसुद्धा जे आपले राज्याचे मुख्यमंत्री आहे त्यांच्यासोबत आणि आरोग्यमंत्र्यासोबत बोलूनच केंद्राचं पेमेंट आपण त्यांना पाठवायला सांगितलं होतं आणि ते पाठवलं काही काही ठिकाणी थोडंफार असं. आणि जोपर्यंत आता त्यांचं सॉफ्टवेअर चालू होणार नाही आहे तर तोपर्यंत आपण एवढे दिवस नाही थांबू शकत. जसं पहिली पद्धत होती की डायरेक्ट तुम्ही टाकत होते आणि मग इकडे आमचं पेमेंट व्हायचं, तर आम्हाला त्यानुसार तुम्ही जोपर्यंत तुमचं सॉफ्टवेअर चालू होत नाही आहे तोपर्यंत द्या आम्हाला पेमेंट, असं माझं सरकारला आवर्जून म्हणणं राहील. आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. सरकारचे कानं पण उघडले पाहिजे की आशा आणि गटप्रवर्तक कोणत्या परिस्थितीमध्ये जगत आहे आणि काय काय समस्या त्यांना येत आहे. तसंच तुम्ही जबरदस्तीने आशाकडून आणि गटप्रवर्तककडून सर्व कामं करून घेतात. आता आभा कार्डाचं तुमचे कर्मचाऱ्यांना तुम्ही सांगितलं होतं, पण ते कर्मचाऱ्यांना सगळं आशा आणि गटप्रवर्तक यांच्यावर लोदलं आहे काम, ते लादलेलं आहे. तर सर्व काम तुम्हीच करा, तुम्हीच करा. म्हणजे आम्ही काम करायचं पण आम्हाला मोबदला तर मिळायला पाहिजे ना. मोबदला जर मिळाला तर आम्ही काम करायला हशी खुशी तयार आहे सगळेजणी. पण ज्या अर्थी मोबदलाच नाही तर काम कसलं करायचं? कारण जीवन जगासाठी पैशाची गरज असते आणि पैशाची गरज असते त्याचबरोबर पैसा म्हणजे आला की जेवणाची गरज असते सगळ्यांना, अन्न वस्त्र निवारा. आणि जर आपण जे काम करतो त्याचे पैसेच नसून मिळाले तर खायचं काय आणि बाकीच्या ज्या गरजा आहेत तर त्या भागवायच्या कशा? हा प्रश्न सर्व आशाताईचा उपस्थित झालेला आहे. माझी शासनाला कळकळून विनंती आहे की तुम्ही जे आशा आणि गटप्रवर्तकचे पैसे रोखून ठेवलेले आहे तर ते त्वरित देण्यात यावे आणि नाहीतर पुढील जो निर्णय आहे तर ते कृती समितीच्या माध्यमातून घेतला जाईल. तर असंच मी सर्वांना सांगू इच्छितो. तर ज्या सर्व कोणी आशा असतील तर मला कमेंट करू शकता की की आज 6 वाजता मी का घेतला लाईव्ह म्हणून. आणि दोन तीन आशांना किंवा तरी चार पाच आशांना माहीत असेल की मी लाईव्ह का घेतला अशा वेळेस. आणि लाईव्हचं मुख्य कारणसुद्धा माहिती आहे आपल्याला की संध्याकाळचे जे लाईव्ह असतात तर त्याच्यामध्ये कुठले कुठले लोक घुसतात. आणि ऑफिशियल ग्रुप असल्यामुळे आपला हा जो आहे ग्रुप ऑफिशियल आहे, फक्त आरोग्य विभागाची माहिती असते याच्यावरती. हां, मी रील बनवते पण त्या बाबासाहेबाच्या आणि ऑफिशियल असल्यासारख्याच आहेत, त्याच्यामुळे मी त्या रील टाकते याच्यावरती. तर इतर लोकांनी कोणताही गैरसमज न करता काही काही कमेंट करणं हे चुकीचं आहे. त्याच्यावर ज्या कमेंट करतील ऑफिशियल ग्रुपवर त्याच्यावर कठोर कारवाई तर होणारच होणार. पण त्याचप्रमाणे जो आरोग्य विभाग मेन म्हणजे जे सर्वसामान्याची जे काळजी घेणारा आणि तुम्हाला काही कोणत्याही लोकांना काही झालं की तुम्ही आरोग्य विभागाकडे धाव घेता आणि तुम्ही जर इथं येऊन असल्या घाण कमेंट करत असाल तर आम्ही जे माहिती सांगतो तुमच्या पण महत्त्वाची असते. नुसतं काही आशा आणि गटप्रवर्तक आणि त्यांचं पेमेंट एवढ्या पुरतेच मर्यादित नसून ते तुम्हाला पण फायद्याची असते. तर सुधरा जरा काही लोक जे आहे. तर इतर लेडीजच्या ग्रुपवर जाऊन तुम्ही कमेंट करू शकता ज्यांना ते कमेंट आवडतात तशा. पण आपल्या जो ग्रुप आहे, आपला जो चॅनल आहे हे, तर या चॅनलवरती वल्गर बिलकुल चालणार नाही आहे. त्या जे कोणी चॅनलवाले आहे ते तर त्यांची इथं रिपोर्ट करण्यात येणार आहे जर असं झालं तर. आणि विनाकारण तुम्ही तुमचे चॅनल स्वतःच्या हातानं स्वतः बंद करू नका, असंच मला सांगायचं आहे. तर आता आशाताईसाठी भूमिका ही आपण कॉम्रेड सरांशी मी बोलली, तर बघूया एक दोन दिवसात काय होते. आणखी जर मीटिंग ठरवली, आता एक दोन दिवसात मीटिंग पण कृती समितीची आधी होणार बहुतेक, आणि नंतर त्याच्यानंतर जे आपली फेडरेशनची आहे तर फेडरेशनची मीटिंग होईल. आणि त्या फेडरेशनच्या मीटिंगमध्ये काय ठरतं आणि काय करावं लागतं, त्याच्यासाठी काय उपाययोजना करतात पेमेंटसाठी, तर त्या बघूया. आणि ते झाल्यावरती आपण सर्वांच्या समोर त्या असंच लाईव्हमध्ये मांडूया किंवा जे मी ग्रुप बनवान, सॉरी व्हिडिओ बनवान, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येईल. कारण की आता सगळे दिवाळी वगैरे सगळे म्हणजे सण सण आलेले आहेत, पैशाची गरज सर्वांना आहे. तर आज एवढंच होतं माझं सांगायचं. आणि मला उभ्यानं जास्त कसं म्हणजे बोलता नाही येत, म्हणजे कसं आहे, मी हा जो परिसर बघा माझा, मी दाखवते एक मिनिट. तर इथं बसायला वगैरे काही नाही आहे, हे बघू शकता असं आहे. आणि हे असं आहे आणि हे हा वर परिसर आहे, तर त्याच्यामुळे इथं बसायला वगैरे काही नाही असल्यामुळं तर मी इथं बसू नाही शकत. आणि बसून कसं आहे, माहिती सांगताना थोडं रिलॅक्स पाहिजे, थोडं म्हणजे सगळंच व्यवस्थित रिलॅक्स पाहिजे त्याच्या, तेव्हाच आपल्याला ती माहिती सांगता येते. आणि जर असं असं रिलॅक्स म्हणजे जर असं आरामात व्हिडिओ जर बनवणं होत नसेल 6 वाजता, तर मला वाटते की आता टायमिंग आपला तरी थोडा व्यवस्थित राहील. म्हणजे 8ला माझा स्वयंपाक वगैरे होऊन जाते आणि तेव्हा आपण आपले जे विषय आहे तर ते घेत जाऊया. तर आज आमचं रिपोर्टिंग थोडंसं राहिलं आमचं, उद्या होणार ते. आणि उद्या झालं की तसं BCM वगैरे आहे नाही, पण आम्ही आमचं रिपोर्टिंग वगैरे केलं, कारण की आपलं रिपोर्टिंग आपल्याला करावं लागते. पेमेंट नाही आहे किती दिवसाचं, तरी पण रिपोर्टिंग करणं आणि ते कागद तिथं जमा करणं आणि ते जिल्ह्यावर पाठवणं आणि जिल्ह्याचं राज्यावर पाठवणं, हे आता चालू आहे. तर असं आहे मग. तर बोला आता, तुम्ही बोला आता, तुम्हाला चान्स बोलायचा. तर हे माझं घर नाही आहे, हे माझं किरायाचं घर आहे. नाही तर तुम्ही गैरसमज कराल की माझं घर आहे. हे किरायाचं घर आहे आणि मी इथं किरायानं राहते. तर माझं स्वतःचं असं घर नाही आहे. आमचं घर होतं पण ते पडलं आमचं घर जुनं. आता जुने घरं कसे हे होते ना, खराब होते थोडेसे माती बितीचे, तर पडलं, त्याच्यामुळं मी किरायानंच राहतो. तर आल्या का सर्व आशा? सर्वांनी बोला आता, काही कमेंट असेल तर मग मी लाईव्हमधून गेल्यावर नका कमेंट करू. आता मी पेमेंटबाबत सांगितलं आहे तुम्हाला. नंतर एका आशा ताईचा सकाळीच कमेंट होती, तर त्यालाच उत्तर होतं हे की माझे प्रयत्न चालूच असतात की पेमेंट आशांना लवकर मिळालं पाहिजे याच्यासाठी आणि BFनासुद्धा, कारण की आपण पेमेंटवर जगतो, आपल्याला काही दुसरं काम करायची मुभा नाही आहे, कारण ह्याच कामात दिवसभर रात्रभर राहावं लागते. आणि मग कुठं दुसरं काम कसं काय करणार? म्हणजे दुसरं कामच नाही केलं तर आपल्याजवळ सोर्स कोणता राहणार आहे? हे शासनाला समजलं पाहिजे आणि लवकरात लवकर पेमेंट केलं पाहिजे. तर चला मग, तुम्हाला काही बोलायचं नाही असं वाटतं मला. कुठून कुठून बघत आहे ते तरी सांगा, नाहीतर लाईव्ह माझा मी बंद करते. व जास्त उभं राहणं म्हणजे असं चांगलं नाही वाटत. चला मग, बाय.